AI नवीन टेक्नॉलॉजी आली, आपल्याला कुणाला काहीच माहित नव्हतं. मोदी साहेबांनी AI summit India दिल्लीमध्ये प्रदर्शन त्या ठिकाणी घेतलं आणि भारतालाच काय जगाला AI काय हे माहीत झालं. हा चमत्कार आहे. आता AI ज्या पद्धतीचं ब्रँडिंग मोदी सरकार करू पाहतंय, नवीन टेक्नॉलॉजी आहे आणि नवीन टेक्नॉलॉजी ही स्वीकारली पाहिजे इथपर्यंत ठीक आहे, परंतु जे दुसऱ्यांनी केलंय ते विकत घ्यायचं. गलगोटिया विद्यापीठ हे नाव लक्षात ठेवा, कदाचित माझ्या लक्षातून जाईल कारण नावच युनिक आहे. चीननं बनवलेलं एक यांत्रिक श्वान जे चार पायावर चालतं आणि देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी साहेबांनी आणि भारत सरकारने गलगोटिया विद्यापीठाने सांगितलं की हे आम्ही बनवलंय, ते तिथं प्रदर्शनात ठेवलं. जगभर आपली चर्चा झाली पाहिजे, आपलं कौतुक झालं पाहिजे, हा भारत सरकारचा उद्देश. मी म्हणत नाही तो चुकीचा आहे. मी आता गुगलवर सर्च करत होतो, पाहत होतो की AI प्रदर्शन किंवा AI summit India एक कॉन्फरन्स आहे जागतिक, याच्यामध्ये भारताची इज्जत वाढली का भारताची इज्जत कुणी घालवली याचा मी शोध घेत होतो. तर मला दोन गोष्टी लक्षात आल्या. गलगोटिया विद्यापीठानं जे यांत्रिक श्वान बनवलं गेलं ते भारताने बनवलेलं नाही किंवा गलगोटिया विद्यापीठाने बनवलं नाही, भारताचा संबंध नाही, तर ते चायना मेड आहे, ऑनलाईन उपलब्ध आहे, सर्च केलं ते विकत मिळतंय. हे त्यांनी घेतलं आणि इथं AIच्या इंडिया समिट त्या कॉन्फरन्समध्ये भारताने AIचं हे नवीन टेक्नॉलॉजी गलगोटिया विद्यापीठानं तयार केली हे मोदीजी छाती ठोकपणे सांगतात. लोक चमत्कारिक आहेत, लोकांनी हे सगळं शोधलं, लोकांच्या लक्षात आलं की अरे हे तर प्रोडक्ट ऑनलाईन आहे. म्हणजे एखाद्या नेत्याचा शर्ट अंगावर दिसला की लगेच त्याच्या टॅगवरून ठरवतात याची किंमत किती आहे. एखाद्या परवा एका खासदाराचा ते सभागृहात भाषण करत होते, ते मेघालय तिकडच्या पट्ट्यातले आहेत, मला वाटतं संसदीय कामकाज मंत्री आहेत ते केंद्रामध्ये, त्यांनी वर हात करताना चुकून त्यांचा बेल्टचा लोगो दिसला. लगेच लोकांनी सांगितलं याची किंमत किती आहे, तर काय 16 लाख वगैरे काहीतरी समथिंग आहे. ते ट्रोल झाले लोकांनी. आता मोदीजींच्या त्या AI India summit कॉन्फरन्समध्ये ज्यावेळेस हा यांत्रिकी श्वान दाखवला, लोकांनी लगेच सर्च केलं, अब्रू काढली. मी पण सर्च केलं, चायना मेड तुम्ही इथं आमचं आहे म्हणून दाखवता, याचा राग आला. आता झालंय काय माहितीये का, मी आज सगळी वर्तमानपत्र तपासत होतो. AIच्या विकासाला हवी समन्वयाची जोड, पॅक्स सिलिका भारताचा सुद्धा सहभाग, AI परिषदेत महत्वाच्या मुद्द्यावर स्वाक्षऱ्या, शेती आणि पर्यावरण संरक्षणाला AI टॉपचं प्राधान्य, द्विपक्षीय भागीदारी महत्वाची पिचई सांगतात. आणि वेगळ्या वेगळ्या देशांशी एग्रीमेंट होतोय, करार होतोय. प्राथमिक रोजगारांवर सुद्धा AIचा परिणाम होणार आहे. आणि मग अजून जे काही एक 7-8 गोष्टी आहेत, ट्रम्प यांच्यासाठी भारत कसा महत्वाचा आहे याच्यावर चर्चा सुरू आहे. ओपन डेटा धोरण हे फार महत्वाचं आहे असं थरूर म्हणतायत. गुंतवणुकीचं AIच्या माध्यमातून नवीन भारताला आश्वासन मिळणार आहेत. आणि स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब तिथे गेल्यानंतर भारत AI impact summit जे 2026 भरलेलं आहे, वेगळ्या वेगळ्या राज्याचे मुख्यमंत्र्यांचं सुद्धा तिथे एक कॉन्फरन्स होती. इतर राज्याचे पण मुख्यमंत्री होते, आपल्या महाराष्ट्राच्या वतीनं पण देवाभाऊ होते. एकमेकांनी प्रचंड त्या ठिकाणी कौतुकाची थाप त्या ठिकाणी म्हणजे मोदी साहेबांवर की किती ग्रेट आहेत आणि त्यांनी कसं वगैरे वगैरे घडवून आणलं. पण ढिसाळ नियोजन हा या AI summit India प्रोग्रामचा एक भाग आहे. आणि मग भारताची जी गलगोटिया विद्यापीठामुळे जी इज्जत गेली, जी जायला पाहिजे नव्हती जगभर, तो राग मनात धरून काँग्रेसचे एक 50-50 कार्यकर्ते अंगावरचा शर्ट काढून टी शर्टवर मोदीजींचा फोटो लावून ते त्या AI इंडिया समिट जो प्रोग्राम आहे दिल्लीमध्ये भारत मंडपम येथे हा AI India impact परिषद जी सुरू आहे त्या ठिकाणी हे सगळे घुसले. काँग्रेसच्या युवक काँग्रेसच्या या कार्यकर्त्यांनी म्हणूया, भारतीय जनता पार्टीवाले त्यांना गुंड असं समजतात, त्यांनी प्रचंड घोषणाबाजी केली, तुम्ही भारताची इज्जत घालवली, तुम्ही स्वतःची पाठ थोपटून घेताय, तुमच्याकडे नियोजन नाही, ढिसाळ नियोजनामुळे सगळा सावळा गोंधळ झालेला आहे. आणि सगळे कार्यक्रम म्हणजे बिल गेट्सचं व्याख्यान होतं, तुम्हाला माहिती आहे त्यांच्यावर जे काही आरोप झालेत, जे काही नवीन नवीन फाईल्स बाहेर येत आहेत त्याच्यामुळे बरेच नेते त्याच्यात अडकलेत आणि तिथं सुद्धा या सगळ्या गोष्टीचा इम्पॅक्ट झाला. आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की हे सगळं भाजप शासित सुरू आहे आणि जे भारताची अब्रू घालवण्यासाठी सुरू आहे. आणि मग काँग्रेसच्या वतीनं बरीच हरिकृष्ण असतील, कुंदन यादव, अजय कुमार, नरसिंह यादव या आंदोलकांना त्या ठिकाणी अटक झाली, त्यांनी गोंधळ घातला. त्यांचं असं म्हणणं आहे की अमेरिकेसोबत व्यापार करार करताना प्रधानमंत्रीजींनी जी तडजोड केली आणि याच पार्श्वभूमीवर काँग्रेस या सगळ्या गोष्टीचा निषेध करत आहे आणि मोदी is compromised अशा घोषणा देत सरेंडर झाले, कॉम्प्रोमाइज केलं आणि त्यांनी स्वतःचं नाव वगैरे वगैरे त्यांनी त्यांच्या जे काही मनात आहे त्यांनी ते बोलून दाखवलं आणि सर्व भारतासमोर याच्या त्या खोटे प्रोडक्ट दाखवून जे काही हे झालं त्याच्याबद्दल त्यांनी निदर्शनं केली. याचाच राग धरून राहुल गांधी आज दिल्लीतून मुंबईमध्ये एका केसच्या संदर्भात आले. त्यांचा जो मूळ जामीनदार होता तो एक्सपायर झाला, जामीनदार चेंज करायचा होता. मग काँग्रेसचे जे हर्षवर्धन सपकाळ नावाचे नवीन प्रदेशाध्यक्ष आहेत ते आता जामीनदार राहिले, त्याच्यासाठी आले होते. तर भाजपनं आणि उसनी ताकद घेऊन शिंदे गटाने महाराष्ट्रामध्ये राहुल गांधींच्या विरोधात निदर्शनं केली, देशात बऱ्याच ठिकाणी झाली. राहुल गांधी दिल्लीमध्ये जिथं राहतात त्यांच्या घरासमोर निदर्शनं झाली. राहुल गांधी हे घाणेरडं राजकारण करतायत, राजकारणातला फेल माणूस आहे, किंवा राहुल गांधींनी काँग्रेस संपवली, राहुल गांधी या देशाची अब्रू घालवतायत, इज्जत घालवतायत, राहुल गांधी अत्यंत वाईट राजकारणी माणूस आहे वगैरे वगैरे शब्द वापरून भारतीय जनता पार्टीनं आंदोलन केलं. मी गुगलवर सर्च करत होतो, जेवढी इज्जत राहुल गांधींच्या कार्यकर्त्यांनी दिल्लीमध्ये इंडिया समिट त्या प्रोग्राममध्ये गोंधळ घालून जेवढी इज्जत गेलेली नाही, त्यांच्या कार्यकर्त्याला गुंड म्हणून काय उपयोग आहे? जर तिथं डमी फेक टेक्निक नसता तिथं आणला, असेच बरेच अजून काहीतरी प्रोडक्ट आहेत अशी कुजबूज आहे, मला माहित नाही. मी काय दिल्लीला त्या AI India impact प्रोग्रामला गेलेलो नाही. म्हणजे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जो गोंधळ घालून जेवढी आबरू गेलेली नाही ते फक्त दिल्लीतल्या किंवा भारतात माहिती आहे की ह्यांनी आंदोलन केलंय, पण त्याची बातमी मात्र ऑल वर्ल्ड मध्ये गेलेली आहे. BBC सहित सगळ्यांनी कव्हर केलेले आहेत, त्याच्यामुळं भारताच्या बाहेर गेलेलीच आहे. त्याच्यापेक्षा भयानक चर्चा गलगोटिया नावाच्या विद्यार्थ्यानं हे जी आबरू घालवली त्यांनी जास्त इज्जत गेली असं माझं ठाम मत आहे. मी अजूनही वाट पाहतोय, म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांनी भारताची इज्जत घालवली, काँग्रेसने राजकारण केलं, भाजप विरुद्ध काँग्रेस, मोदी विरुद्ध राहुल गांधी, हे देशाला सांगायची गरज नाही, हा राजकारणाचा भाग आहे. काही तत्व राहुल गांधींनी पाळायला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त तत्व भारतीय जनता पार्टीनं पण पाळायला पाहिजेत. इतरांच्या कार्यक्रमामध्ये ह्यांचे सो कॉल्ड हिंदुत्ववादी लोक जाऊन आंदोलन करतायत, गोंधळ घालतायत, तिथं मग इज्जत जात नाही का? हा सुद्धा एक संशोधनाचा विषय. आणि मी आता सर्च करत होतो, म्हणजे सर्च करून मी तुम्हाला हे सगळं दाखवतच आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की गलगोटिया विद्यापीठाने आबरू घालवली हा एक भाग झाला, आणि आम्ही कसे आता जगाच्या पाठीवर सगळ्यात श्रेष्ठ आहोत हा दाखवण्याचा जो केविलवाना प्रयत्न आहे, कदाचित हा काँग्रेसला आवडला नसावा, म्हणून युवक काँग्रेसचे कार्यकर्ते त्या ठिकाणी घुसले आहेत, त्यांना गुंड म्हणून संबोधलं जात आहे. आता तो त्यांचा प्रश्न आहे की त्यांना गुंड म्हणायचं का देशभक्त म्हणायचं, चांगलं म्हणायचं की वाईट म्हणायचं. पण राहुल गांधी आज महाराष्ट्रामध्ये आले, त्यांना जे काळे झेंडे दाखवले, त्यांचा जो निषेध केला, त्यांना अत्यंत वाईट साईट स्टेटमेंट किंवा काय हे सगळं दिलं. भारतीय जनता पार्टीने काय केलं? भारतीय जनता पार्टीने नाही का स्वतःची इज्जत घालून घेतली, स्वतःचा वेळ आंदोलनाला दिला. म्हणजे हे शीत युद्ध सुरू आहे आणि या शीत युद्धामध्ये महाराष्ट्रात खास करून तर सगळा म्हणजे प्रसिद्धीचा विषय सुरू आहे आणि उष्ण अवसन आणून भारतीय जनता पार्टी जेवढं बळ आणते तेवढंच त्यांच्यासोबत जे सहयोगी आहेत, म्हणजे राहुल गांधींचा राग अजित पवार गटाला पण यायला पाहिजे होते, ते सरकारमध्ये सहभागी आहेत, आता ती जबाबदारी सुनेत्रा पवारांची आहे.
शिंदे गटाने का राहुल गांधीचा निषेध केला मला अजून समजलेलं नाही. आता इज्जत खरी कोण घालवतंय हा सुद्धा एक संशोधनाचा विषय. पण जे भारतीय जनता पार्टी करते यांना वाटतं आम्ही पण केलं म्हणजे प्रसिद्धीत येऊ, असं होत नाही. जर टेक्नॉलॉजी ऍडव्हान्स भारतामध्ये येत असेल तर भारीच काम आहे. मी आज एक कार्टून पाहिलं आणि जे मला महत्वाचं वाटलं, हास्यास्पद, आणि वर्तमानपत्र सुद्धा एक प्रामाणिक पत्रकारिता कधी कधी करतात याची एक चुणूक किंवा झलक कधीतरी पाहायला मिळते. ते यासाठी की एक टायगर आहे जो आपल्या इंडियाचा आहे, अर्थात लोगो अर्थात ते त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्याशी गलगोटियाचा जो श्वान आहे, टेक्निकल कुत्रा त्यांनी तयार केलाय, तो त्या वाघाशी आपण बोलूया किंवा आपण बोलतोय अशा पद्धतीचं त्यांनी ते कार्टून तयार केलेलं आहे. म्हणजे मला एवढंच या सगळ्या गोष्टीमध्ये सांगायचंय की आता स्पर्धा मै बडा की तू बडा याची आहे. AI येणारच आहे, भारताने ते स्वीकारलेलंच आहे. भारतात आज मोदीजींनी इंडिया समिट कॉन्फरन्स घेतली म्हणून AI आता येणार आहे, त्याच्या अगोदर येणार नव्हतं असं अजिबात नाही. भारतामध्ये जगाने जे स्वीकारलं त्यांच्यानंतर भारताकडं जे यायचं ते आलं, हे वेगळंही सांगायची गरज नाही. या निमित्तानं आमच्या बेरोजगारांना काय रोजगार मिळणार आहेत का? महाराष्ट्राचं भलं होणार आहे का? भारताला चुना लावून जे पळून गेलेले आहेत परदेशामध्ये, हजारो करोडो रुपये त्या ठिकाणी पळून गेले, AI मुळे ते वापस मिळतील का? AI मुळे ज्या सरकारी जमिनी सत्ताधाऱ्यांनी विकून टाकल्या, AI मुळे ते परत वापस मिळणार का? शेतीवर आधारित AI तंत्रज्ञान येणारे म्हणतात, AI मुळे शेतकऱ्यांना हमीभाव मिळणार आहे का? त्याच्या पिकाचा दर्जा सुधारणार आहे का? आणि सगळ्यात महत्वाचं, शेतकरी आत्महत्या AI मुळे थांबणार आहेत का? हा मला पडलेला प्रश्न आहे आणि याचं उत्तर सरकारनं दिलं पाहिजे. अन्यथा विनाकारण माझा बाल्यान माझी बाली आणि 10 बाय 10ची खोली आणि दुसऱ्याला वेळात काढायचं, हे धंदे खरं तर झाले नाही पाहिजे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचं होतं. आता तुम्हीच सांगा की AI मध्ये भारताचा खोटा प्रोडक्ट दाखवून, चायनाचा माल दाखवून भारताची इज्जत गेली का? काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला म्हणून त्यांना गुंड ठरवलं गेलं आणि भारताची इज्जत गेली? दोन्हीपैकी एक काय ते त्याचं उत्तर मायबाप जनता म्हणून, प्रेक्षक म्हणून, श्रोते म्हणून तुम्ही सुद्धा सांगितलं पाहिजे, एवढंच माझं मत आहे. उत्तर मिळालं पाहिजे एवढीच अपेक्षा. जय शिवराय. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.